मराठा समाजाची बँक म्हणून ओळखली जाणारी मराठा सहकारी बँकची पंचवार्षिक निवडणूक येत्या बावीस डिसेंबर रोजी होणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी पॅनलने शिवाजीनगरमधून आपल्या प्रचाराची सुरुवात केली. शिवाजीनगर भागातील प्रशांत चिगरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून उर्वरित संचालकांची निवडणूक प्रक्रिया बावीस डिसेंबर रोजी पार पाडणार आहे. मराठा समाजाचा मानबिंदू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीकडे मराठा समाजासह संपूर्ण बेळगाव शहराचं लक्ष लागून राहिलं आहे. बँकेचे विद्यमान अध्यक्ष दिगंबर पवार, बाळासाहेब काकतकर आणि ज्येष्ठ संचालक बाळाराम पाटील यांच्या नेतृत्वाखाली नवीन पॅनल तयार करण्यात आलं असून मागील कार्यकाळातील सत्ताधारी गटात कार्यरत असलेल्या लक्ष्मण होनगेकर, बी एस पाटील, सुनील आष्टेकर आणि सुशीलकुमार कोकाटे या चार विद्यमान संचालकांना वगळून सत्ताधारी पॅनलने नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे. शिवाजीनगर विभागातील प्रशांत चिगरे यांची बिनविरोध निवड झाल्यानंतर त्यांचा सत्कार करून शिवाजीनगर भागातून पॅनलने आपल्या प्रचाराची सुरुवात केली. बँकेची उत्तरोत्तर प्रगती होत असून सत्ताधारी पॅनलने पुढील पाच वर्षासाठी होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सामान्य गटातून सामान्य पदासाठी मोहन चौगुले, विनोद हंगिरगेकर, विश्वनाथ हंडे या विद्यमान संचालकांसह मोहन बेळगुंदकर, विनायक होनगेकर, विक्रमसिंग कदम पाटील या नूतन उमेदवारांची निवड केली आहे. तर महिला गटातून सौ दीपाली दळवी आणि विद्यमान संचालिका रेणू किल्लेकर यांची निवड करण्यात आली असून यासह बी गटातून विश्वजित हसबे, अनुसूचित जमाती वर्गातून लक्ष्मण नाईक आणि अनुसूचित जाती वर्गातून अशोक कांबळे यांची निवड करण्यात आली आहे.
दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होऊ घातलेल्या मराठा बँकच्या निवडणुकीसाठी आम्ही सर्वजण आपल्यासमोर एक निवेदन सादर करीत आहोत. या निवेदनात आत्ता आमच्या ह्या बँकेची पाच वर्षाच्या ह्याच्यात आम्ही भरपूर अशी प्रगती केलेली आहे. सर्व संचालकांच्या मदतीने प्रगती केलेली आहे. या येणाऱ्या कोविड काळामध्येही म्हणजे या पाच वर्षात दोन वर्ष आमचे कोविड काळात गेलेले आहे. कोविड काळातही आमच्या बँकेने चांगले असे नेत्रदीपक स प्रगती केलेलं आहे. त्याला सिंहाचा वाटा आमच्या संचालक मंडळ व कर्मचारी वर्ग आहे, तसेच ग्राहक व ठेवीदार व कर्जदारही आहे. ते ह्या चालू हे पाच वर्षामध्ये आम्ही तीन ब्रँचेस खोललेल्या आहे, कारण ग्राहक आता बँकेपर्यंत येऊ शकत नाही. आम्ही ग्राहकांच्यापर्यंत पोचण्यासाठी प्रयत्न करत आहोत. या तीन शाखा तर आमच्या उत्तमरित्या असं चालत आहेत. खानापूरच्या आत्ताच आम्ही ओपन केलेल्या आहेत, तीन महिने झाले. गणेशपूर ची ब्रँच आहे ती अत्यंत उत्तमरित्या चालत आहे आणि पश्चिम भागाच्या लोकांसाठी एक चांगली सोय झालेली आहे. तसंच आमचे सांबरा रोडचे मा गांधीनगर सांबरा रोडचे जी ब्रँच आहे ती प्रगतीपथावर आहे. मी आपल्याला पुढील पाच वर्षासाठी योजना सांगू इच्छितो. आम्ही आता ठेवी दो अडीचशे कोटीपर्यंत पोचलेलो आहोत. या आम्ही पाचशे कोटीपर्यंत पोचण्याचा या पाच वर्षात प्रयत्न करू. त्या सामान्य गटासाठी नऊ जणांसाठी मी आमच्या पॅनलची नावं जाहीर करतो. प्रथम बाळा बाळाराम बाळा बाबूराव पाटील, त्यानंतर बाळासाहेब शिवाजीराव काकतकर, मी दिगंबर श्रीधर पवार, विनोद सदाशिवराव हंगिरगीकर, मोहन प्रकाश चौगुले, विश्वनाथ परशुराम हांडे, मोहन रेमाजी बेळगुंदकर, त्यानंतर विनायक होनगेकर, तसेच आमचे विक्रम पुंडलिक कदम पाटील हे सामान्य गटासाठी आहेत. तसेच महिला म्हणून महिला गटामध्ये आमच्या पॅनलच्याच रेणुताई किल्लेकर आणि आमचे ज्येष्ठ म्हणजे आमचे स नेते दीपक दळवी यांची सून दीपाली बुलन दळवी हे महिला गटासाठी आम्ही आमच्या पॅनलची निवड केलेली आहे. तसंच बी ग्रुपसाठी रिटायर आमचे असलेले प्रिन्सिपल विश्वजीत अमृतराव हसबे व एस सी कॅटेगरीसाठी आम आमचे अशोक धनाजी कांबळे, एस टीसाठी ल लक्ष्मण शिवाजी नाईक यांची निवड केलेली आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की या आमच्या सत्ताधारी पॅनलला चांगल्या मत भरघोस मताने निवडून देऊन आपल्या या बँकेचं नाव उच्च पदावर जावं व हे आम्हाला ह्या बँकेमध्ये परत एकदा आपली सेवा करण्याची संधी द्यावी हीच नम्र विनंती.
मानबिंदू असलेली मराठा कोऑपरेटिव्ह बँक ही बँक ब्याऐंशी वर्षाची बँक आहे आणि या बँकेची निवडणूक डिसेंबर बावीस तारखेला या महिन्यात याची निवडणूक बावीस तारखेला होणार आहे. या निवडणुकीसाठी सर्वप्रथम या आपल्या बँकेचे एकदम जवळीक असं नातं असलेलं म्हणजे शिवाजी नगर या नगरमधून प्रचाराची मोहीम आजपासून आम्ही या ठिकाण आजचा मुहूर्त या ठिकाणापासून आम्ही सुरू केलेला आहे म्हणण्यास काही हरकत नाही. मराठा कोऑपरेटिव्ह बँक ही बेळगावमध्ये बेळगावमध्ये आणि जिल्ह्यामध्ये प्रथम असलेली मराठा कोऑपरेटिव्ह बँक आपल्या बेळगावमध्ये आहे आणि या बँकेची निवडणूक ही प्रत्येक वेळेला चुरशीचीच होते, आणि बिनविरोध कधी होत नाही. आत्तापर्यंत आम्ही बघितलं आहे की निवडणूक कायम आतापर्यंत होतच चाललेली आहे आणि अशा रीतीनं आम्ही ज्या ज्या गल्ल्या आमच्या ज्या गल्ल्या ज्या ज्या ठिकाणी सभासद आहेत, आज आमचे सभासद जे काय आहेत हे सभासद आत्तापर्यंत आमच्यावर विश्वास ठेवून विश्वासात पाच म्हणजे आमच्यावर जो विश्वास ठेवला आहे आणि आमच्यावर विश्वास ठेवल्यामुळे आम्ही या ठिकाणी प्रगतीसाठी घोडदौड प्रगती या बँकेची आम्ही करत आहोत. आणि या प्रगतीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा म्हणजेच सर्वप्रथम सभासद, नंतर ठेवीदार, त्यानंतर कर्जदार आणि खातेदार आणि या ठिकाणी कर्मचारी वर्ग आणि बोर्ड यांचं नातं असल्यामुळे या बँकेला एक चांगल्या रीतीनं या आत्तापर्यंत ब्याऐंशी वर्षात स्वरूप आलेलं आहे म्हणण्यास हरकत नाही. या पाच वर्षात प्रगती केलेली आहे म्हणण्यास हरकत नाही. एकशे तीस कोटीच्या ठेवी होत्या, आज यावेळेला अडीचशे कोटीच्या आमच्या ठेवी झालेल्या आहेत. रिझर्व्ह फंड आमचा तीस कोटी होता, आता आमचा रिझर्व्ह फंड अडुसष्ट कोटी रिझर्व्ह फंड झालेला आहे. यामध्ये प्रामुख्याने दहा हजार आमचे सभासद आहेत. मात्र या नियमानुसार आज नियम जो काढून दिला आहे सरकारी नियमानुसार एलिजिबल जे आहेत ते सभासद पंचवीसशे पन्नास सभासद एलिजिबल असल्यामुळे प्रत्येक गा गल्ली गल्लीमध्ये पूर्वी चारशे चारशे सभासद राहायचे, आता या फक्त शिवाजीनगरमध्ये एकशे सत्तेचाळीस सभासद, चव्हाट गल्लीमध्ये एकशे ऐंशी सभासद असे सभासद झाल्यामुळे ज्या पूर्वी आम्ही प्रत्येक घरोघर जात होतो, मात्र असं घरोघर जाता येत नाही, ठळक ठळक असल्यामुळे एकत्रित सगळ्यांना बोलवून या ठिकाणी पहिली बैठक आता शिवाजीनगरच्या ज्या सर्व ज्या सभासद बंधूंनी केले त्यांचं या ठिकाणी मी खरोखरच मनापासून स्वागत करतो. आणि शिवाजीनगरमधल्या एक उमेदवाराला सुद्धा आम्ही या आमच्या प्रशांत चिगरे याची सुद्धा आम्ही या ठिकाणी बिनविरोध निवड केलेली आहे. त्यांची शिवाजीनगरची इच्छा होती की आमचा या ठिकाणी एक उमेदवार व्हावा, आम्ही त्याला सहजासहजी बिनविरोध निवड केलेली आहे आणि त्याचं सुद्धा या ठिकाणी आम्ही स्वा हे केलेलं सत्कार केलेला आहे.